प्रश्नार्थक वाक्ये.
प्रश्नचिन्ह म्हणजे काय हे आपल्याला समजलंय. आता आपल्याला काही गट दिलेले आहे आणि त्या गटातील शब्द वापरून आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचंय आणि ते वाक्य तयार केल्यानंतर त्या वाक्याच्या शेवटी आठवणीने प्रश्नचिन्ह द्यायचं. बघूया कोणकोणत्या गटात कोणकोणते शब्द आहेत ती. पहिल्या गटामधील शब्द आहे, वाचा, दीपा, रोहन, सीमा, चेतन, ओजस, पूजा. दुसऱ्या गटामध्ये काय आहे बघा, कधी, कुठे, काय, कसा. हे सगळे जे शब्द या गटात दिलेले आहे ते प्रश्नार्थक शब्द आहे. या शब्दांशिवाय प्रश्न तयार होत नाही. आलं लक्षात? या गटांमध्ये तिसऱ्या गटामध्ये दिलेले शब्द बघूया. आली, आहे, आले, करतो, करते, राहतो, आला, राहते. आणि शेवटचा चौथ्या गटामध्ये काय दिलेलं आहे? मोठ्याने बोला जरा, काय दिलेलं आहे? शाबास. आता या गटातील योग्य शब्द घेऊन आपल्याला अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे आणि ते वाक्य लिहिल्यानंतर त्या वाक्याच्या शेवटी आपल्याला काय द्यायचं आहे? प्रश्नचिन्ह. ओके, चला पहिलं वाक्य कोण सांगतंय? हात वर करा फक्त. हा, लावण्या, तनिष्का. दीपा, तिने या गटातनं दीपा हा शब्द घेतला, या गटातनं कुठे हा शब्द घेतला आणि शेवटच्या गटातनं आहे हा शब्द घेतला, शब्दांच्या शेवटच्या गटात ना. आणि त्याच्या पुढे काय द्यायचं बेटा आपल्याला? शाबास. काय द्यायचं त्या पुढे?
प्रश्नचिन्ह.
काय वाक्य सांगितलं तिने? वाक्य काय सांगितलं तिने?
दीपा कुठे?
शाबास. दीपा कुठे आहे? चला पहिलं वाक्य लिहूया आपण. दीपा कुठे आहे आणि तिने दिलेलं आहे प्रश्नचिन्ह. तिने सांगितलं ना प्रश्नचिन्ह पण द्यावं लागेल म्हणून शेवटी. आता दुसरं वाक्य बघूया कुणाला जमतंय. माधव सांग.
दीपा कधी येते?
शाबास. पण येते नाहीये ना यात, मग काय घ्यावं लागेल येतेच्या ऐवजी आपल्याला?
दीपा
हा
कधी
हा
आली?
शाबास, व्हेरी गुड. दीपा कधी आली? आणि शेवटी काय द्यायचंय आपल्याला?
प्रश्नचिन्ह.
Very good. चला दुसरं वाक्य त्याने सांगितलं, दीपा कधी आली?
तिसरं वाक्य कोण सांगतंय? सांग तू स्मित.
दीपा घरी आली.
उत्तर सांगितलंस तू. आपण प्रश्न तयार करतोय आणि ते पण याच गटातले शब्द घ्यायचे आहेत. नाही, आता तू एकदा सांगितलंयस ना? हा?
दीपा दिवाळीला आली.
अरे दादा, यातलेच शब्द घ्यायचे आपल्याला, शब्द दुसरे काढायचेच नाहीयेत. हा, सांग तू.
रोहन कुठे राहतो?
शाबास, त्याने सांगितलं. सांग एकदा मोठ्याने.
रोहन कुठे राहतो?
शाबास, त्याने सांगितलं रोहन कुठे राहतो. आता त्याने राहते असं का नाही घेतलं बरं? रोहन कुठे राहते?
कारण की तो मुलगा आहे.
शाबास, रोहन कोण आहे?
मुलगा.
त्याला राहते म्हणू शकतो का आपण? मग त्याला काय म्हणावं लागेल? राहतो. म्हणून लिहायचं आहे रोहन कुठे राहतो. शाबास. आता चौथं वाक्य घेऊया. कोण सांगताय? हा, नक्ष सांग. मोठ्याने बोल म्हणजे ऐकायला येईल. आणि यातल्या या पहिल्या गटातला कुठला शब्द घेतो सांग मला तू. सीमा, बरोबर? सीमा घेतलास ना? दुसऱ्या गटातला कुठला घेतलास? काय? आणि तिसऱ्या गटातला कुठला शब्द घेतलास?
सीमा झाली.
मोठ्याने बोल. सीमा काय करते?
सीमा.
मोठ्याने बोल ना.
सीमा.
तू कुठे आहे याच्यामध्ये? तू आहे का? मग तू कसं घेता येईल आपल्याला? सीमा काय करते तरी पण वाक्य तयार होतंय ना. आणि मग शेवटी काय द्यायचंय आपल्याला?
दीपा कधी आली?
शेवटी काय द्यायचं? प्रश्नचिन्ह. चौथं वाक्य आहे सीमा काय करते. बरं, आता मी तुम्हाला प्रश्नार्थक शब्द सांगणार आहे, तुम्ही त्यावरनं वाक्य बनवायचंय. हा, समजा आता कसा हा शब्द घेतला आपण, तर यातला कुठला शब्द घ्यावा लागेल?
रोहन. चेतन.
कोणता घ्यावा लागेल?
चेतन.
रोहन चालेल, चेतन चालेल, दीपा चालेल का?
नाही.
का?
कारण की ती मुलगी
ही मुलगी आहे. मग दीपा कसाच्या ऐवजी काय घ्यावं लागलं असतं आपल्याला? कशी. शाबास. मग आता आपण काय करूया, ओजसला घेऊया. हा? ओजस कसा आहे.
आहे.
शाबास, व्हेरी गुड. ओजस तेजस कसा आहे? शेवटी द्यायचं प्रश्नचिन्ह. आलं लक्षात? अशा प्रकारे तुम्ही अनेक वाक्य या गटातील शब्दांचा वापर करून करू शकतात. पण वाक्य कसं पाहिजे? अर्थपूर्ण पाहिजे. ठीक आहे, चला तर मग वाक्य बनवायला घेऊया.